जय शिवराय भावांनो, कशा आहात सर्वजण, मजेत ना? तर मी विनोद चिखले स्वागत करतो आपल्या Vinodi Vinod Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मंडळी आजचा व्हिडिओ एक वेगळा असणार आहे, आगळा वेगळा, कारण आपल्या आपल्या मागचा व्हिडिओ पाहिला होता की आपण दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर आपल्या घरी नवीन लक्ष्मी घेऊन आलो होतो, नवीन गाडी S P one twenty five. आणि तो व्हिडिओ तुम्ही बऱ्याचशा लोकांनी बघितलेला आहे, बऱ्याच जणांनी कमेंटसुद्धा केलेले आहेत. आणि त्यामध्ये एका भावाची अशीसुद्धा कमेंट होती की गाडीची अपडेट आणि पुढील माहिती टाकत राहा, कारण त्यालासुद्धा हीच हाच मॉडेल आहे ना घ्यायचा आहे पुढच्या दिवाळीपर्यंत, असं त्याने कमेंट केलेले आहे. आणि म्हणूनच म्हटलो आपण गाडीच्या संदर्भात एक व्हिडिओ बनवूया. आणि मी ॲमेझॉनवरून आहे ना काही प्रोडक्ट मागवले, दोन प्रोडक्ट मागवले आणि त्या प्रोडक्टने आपण आपल्या एस पीला आहे ना थोडीशी मॉडिफाय करणार आहोत. तर तेच आजच्या व्हिडिओतून बघायचं आहे. तर नक्कीच व्हिडिओला तुम्ही सर्वांनी लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर चला आता व्हिडिओमध्ये आपण पाहूया. इन व्हिडिओ तर इंटरेस्टिंग असणार आहे, कारण व्हिडिओमध्ये आपण जर आपण बघितलं आपल्या एस पीचं लुक, आधीच एस पीचं लुक तर भारीच आहे. आणि त्यानंतर आपण बघूया कशी दिसते आपली गाडी. तर चला पाहू आता. तर म्हणजे बघू शकतो आपण दोन वस्तू आपण ॲमेझॉनवरून आहे ना मागवल्या होत्या आणि त्याच आहेत. आता आपण ते अनबॉक्सिंग करूया. तर पाहूया काय आहे बॉक्समध्ये आणि कशा पद्धतीने आहे ते. तर हे बघू शकतो अगदी टॅपच्या मापाचे पार्सल आहे. मला तर माहीत आहे यामध्ये काय आहे, पण तुम्ही अंदाज लावू शकता. आणि हे तर हलका पुलका आहे, परंतु खूप मोठं असं पार्सल आहे, बघू शकता. पण बघूया आता काय आहे. मला माहीत आहे, तुम्हाला ओळखायला आलं तर बघा, ओळखा, नाही तर मी तर आता अनबॉक्सिंग करतोय, पाहायला मिळेलच पुढे आपल्याला. बघा एक पार्सल मी तर सेलोटेप काढले आणि अनबॉक्स केलेली आहे, कारण आपण जर बघायला गेलो ना तर पार्सल हे एकदम पॅक असतात. तर हे सेलोटेप इकडे काढून ठेवले आहे आणि बघू शकतो काय आहे. एवढ्या मोठ्या टॅबलेटसारख्या बॉक्समध्ये काय आहे, हे आहे छोटीशी वस्तू आणि हे आहे स्क्रीन गार्ड. म्हणजे आपण ग्लास मागवले आपल्या गाडीच्या मीटरसाठी, कारण डिजिटल मीटर आहे, आपण बघू शकतो. तर आता बघूया आपल्या बसवायचे आहे. चला आता दुसऱ्या पार्सलमध्ये काय आहे ते सुद्धा अनबॉक्सिंग करूया आणि आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपल्या ग्लास लावायचे आहे आणि या बॉक्समध्ये काय आहे ते सुद्धा आपल्याला फिटिंग करायचं आहे. तर पाहूया. बघू शकतो हा जो मोठा पॅकेट आहे ना म्हणजे पार्सल, त्याचं आपण कवर ओपन केलं आहे. आतमध्ये आता काय आहे ते आपण बघूया. तर आतमध्ये आणखी एक पॅकिंग आहे आणि हे बघा एकदम एअरवाली पॅकिंग आहे, जेणेकरून आतमधला जो प्रोडक्ट आहे ना तो डॅमेज नको व्हायला. आपण ॲमेझॉनवरून मागवलेला हे प्रोडक्ट आहे, तर बघू शकतो. तर आता पुन्हा एकदा अनबॉक्सिंग करूया, म्हणजे अनबॉक्सिंग केलं आहे, त्यामध्ये जे हे जे पॅकिंग आहे ते पॅकिंग आपण रिमूव्ह करूया. हे बेल्ट वगैरे लावलेलंच होतं वाटतं, एकदम प्रोफेशनल, कारण ॲमेझॉनवरचं प्रोडक्ट आहे. आणि हा प्रोडक्ट आहे ना टेप मारून एकदम जाम केलेला होता, तर हे टेपिंग ते टेप काढून ठेवलं आहे. आणि हे बघा हे एअर भरलेली आहे ना कवरिंग आहे, जेणेकरून आपलं प्रोडक्ट डॅमेज नाही झाला पाहिजे. तर या बॉक्समध्ये आपला खरा खजिना म्हणजे असली प्रोडक्ट जो आहे तो या बॉक्समध्ये आहे. बघूया आता, तर बघूया, ओपन करूया बॉक्स आणि बघूया बॉक्समध्ये काय आहे. तर बॉक्समध्ये काय आहे पाहू शकता. कवर रिमूव्ह करतो आणि आपण बघू शकतो आपला हँडल गार्ड आहे, ब्रेक आणि आपल्या क्लचच्या प्रोटेक्शनसाठी. तर हे आपण मागवलं होतं. आणि ग्लास. तर थोडीशी आपण आपल्या एस पीला, आपल्या नवीन लक्ष्मीला आहे ना थोडी मॉडिफाय करणार आहोत. तर बघूया आता पुढे. तर आता आपण बघूया यामध्ये ना दोन गार्ड आहेत, सोबत हे त्याचे साईडला लावायला आहे ना पॅकिंग आहे, म्हणजे जे हे आहे ना मेटलमध्ये आहे आणि हे त्याचे स्क्रू आणि फिटिंग आहे. तर आता आपण बघूया सर्व ॲडजस्टमेंट कशी आहे ते. एलंकी पानासुद्धा आहे सोबत. म्हणजे आपण बघू शकतो आपल्या दोन लक्ष्मी, ही आपली पहिली लक्ष्मी आहे आणि ही आपण आता दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर घेतली नवीन लक्ष्मी. तर आपण थोडीशी आहे ना नवीन गाडीला आहे ना मॉडिफाय करणार आहोत, कारण आपण जर आपला मीटर बघितला तर डिजिटल मीटर आहे, त्यामुळे आहे ना त्याला त्याच्या प्रोटेक्शनसाठी, जसं की आपण मोबाईलच्या प्रोटेक्शनसाठी सेफ्टीसाठी आपल्या मोबाईलला ग्लास लावतो, तसंच आहे ना आपण हे मीटरसाठी ग्लास लावून घेणार, गार्ड लावून घेणार आहोत. तर बघू शकतो. आणि आजच दापोलीत आता सुद्धा जाऊन आलो आहे, गाडीवर थोडी धूळ वगैरे उडालेली आहे. गाडीला अंघोळ तर उद्याच घालणार, कारण आता काय आता संध्याकाळ झालेलं आहे, परंतु मला उद्या व्हिडिओ बनवायला मिळेल की नाही, उशीर होईल, कारण मला काम तर करायचं आहे आपल्या गाडीला. मलासुद्धा म्हणजे करमत नाही, कारण हे जे मी प्रोडक्ट मागवलेत ना, तर आपली गाडी कधी सजवतोय असं मलासुद्धा झालेलं आहे आणि म्हणूनच अगदी मला राहत नाही, म्हणून मी कधी लावतोय असं मला झालं आहे. आणि अगदी नवीन रूपामध्ये आपल्या एस पीला, आपल्या लक्ष्मीला पाहतोय असं झालेलं आहे. त्यामुळेच मी आहे ना आत्ताच व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. तर आपण बघूया, मीटर वगैरे साफ करून घेऊया आणि आहे ना लगेच आपण आता गाडी पहिली मेन स्टँडला लावतो आणि बाकी बघूया आपण. आता
बघू शकतो हे आपल्याकडे स्क्रीन गार्ड आहे. हे गार्ड बसवल्यानंतर वरून प्रेस करण्यासाठी. आणि हे जे प्रोडक्ट आहेत म्हणजे दोन कपडे आहेत, आपली स्क्रीन आहे ना मीटर, तो क्लीन करण्यासाठी. तर एक नंबर आणि दोन नंबर, तर एक नंबरचा आहे तो पहिला आपण यूज करणार आहोत. तर आधी फाडून घेऊया, तर बघूया, थांबा फाडतो. तर हा एक नंबरचा जो प्रोडक्ट आहे ना फोल्ड केलेला आहे आणि तो आपण आहे ना आता ओपन करून घेऊया. तर बघू शकतो एकदम ओलसर कपडा आहे आणि म्हणजे लिक्विड आहे क्लीन करण्यासाठी. एकदम छोटासाच दिला आहे, पण त्यात ओलावा आहे, लिक्विड आहे. तर मी आधी क्लीन करून घेतोय. तर याचं काम झालं आहे. आता दुसरा प्रोडक्ट आहे तो घेऊ. हा दुसरा कापड आहे म्हणजे कागदी पेपर आहे आणि हा ड्राय आहे. तर क्लीन करून घेतो.
आता आपण बघू शकतो याला आहे ना दोन बाजू आहेत. ही बॅक साईड आहे दिलेलं आहे त्याच्यावर आणि ही फ्रंट. तर आपल्या ही वरती करायची आहे आणि ही जी बॅक साईड आहे ती पहिली आपल्याला त्याचं रिमूव्ह करायचं आहे, जो वरचा पेपर आहे तो.
तर म्हणजे आता ही जी बॅक साईड आहे ना ती आपण आता रिमूव्ह करूया. तर आता आपण आहे ना हे जो स्क्रीन गार्ड आहे आपला तर म्हणजे आपण आहे ना स्क्रॅच गार्ड लावलेला आहे, स्क्रीन गार्ड, आणि वरचा जो रिमूव्हर पेपर आहे ना प्लास्टिक, तो आपण आता रिमूव्ह करूया. अडकून बसलाय, निघत पण नाही. आणि आपण काम करायला घेतलं आणि लाईट पण गेलं आहे, तर बघू शकता आहे ना स्क्रीन गार्ड लावून झालेला आहे, बसवून झाला आहे, एकदम मुख्यमध्ये टकाटक झालेला आहे. आणि लाईट गेले, आपल्याला हँडल गार्डसुद्धा लावायचे आहेत. हा रिमूव्ह करायचा आहे हा प्लास्टिकचा जो बूच आहे तो. व्हिडिओ नको करू आधी, तिकडच्याची करू मग. तर मंडळी काल आपण जी ॲक्सेसरीज ॲमेझॉनवरून जी पार्सल मागवली होती ती फायनली आपले लावून झालेली आहे. कारण काल रात्री लावता लावता आहे ना लाईट गेला, तर आपण हा स्क्रीन गार्डसुद्धा लावलेला आहे एकदम टकाटकमध्ये. आता आपल्या स्क्रीनवर काय क्रॅशेस वगैरे यायला नको म्हणून आपण आपण बघू शकतो आपली गाडी टोटल तीनशे सात किलोमीटर चालले. अजून आपल्या या गाडीची फर्स्ट सर्व्हिस पण झालेली नाही आहे. तर नंबर प्लेटसुद्धा आपली गाडी पासिंग झालेली आहे आणि आता नंबर प्लेट येईल अगदी काहीच दिवसात. आणि आपण बघू शकतो आपण हे एक्सेसरीज लावताना आहे ना व्हिडिओ नाही बघितला, कारण लाईट गेला होता, तो तिकडे मी लावत होतो त्यावेळेला लाईट गेला. आणि मग हा सुद्धा मी बॅटरीवरतीच लावून घेतला, कारण मला पुन्हा वेळ भेटेल की नाही माहीत नव्हतं आणि लावायला वेळ पण नव्हता भेटणार आणि व्यवस्थित प्रॉपर बसवायचे होते. तर आता आपण बघूया आपला फायनली आपल्या एस पीचा लुक. तर मी हेडलाईट बंद करतो, चावी बंद करूया आणि बघू शकतो आता आपल्या फायनल गाडीचा लुक कसा दिसतोय. तर बघू शकतो रात्री आपल्याला व्हिडिओ घ्यायला नाही भेटला बसवताना. आणि हा एलंकी नट आहे, स्क्रू आहे आणि त्यासोबत आहे ना म्हणजे तो सेटच होता, एलंकी पाना वगैरे सोबतच होता. तर हा सर्व सेटअप होता आणि आपण हा लावलेला आहे. एकदम आपण बघू शकतो प्रॉपर हँडगार्ड, म्हणजे आपल्या हाताच्या संरक्षणासाठी आणि ब्रेक आणि क्लच सगळं काही बघू शकतो. हे आहे ना हे फायबर मटेरियल आहे आणि हे जे समोर आहे ना हे मेटलमध्ये आहे, जेणेकरून ते तुटायला नाही पाहिजे म्हणून. आणि हे फायबर आहे पण तसं चांगलं आहे, चांगल्या क्वालिटीचं आहे.
तर कशी वाटली आपण शो लावल्यानंतर आपली एस पी बघू शकतो, एकदम हेवी वाटते गाडी. आणि आपल्या मस्त स्टायलिश लेग गार्डसुद्धा लावायचं आहे, पण आता बघूया थोड्या दिवसानंतरला, आता नंबर प्लेट पडल्यानंतर वगैरे. काय मग म्हणजे कसं वाटलं तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? आणि आपण बघू शकतो आपली एस पी, आपली गाडी एकदम मस्त वाटते एकदम. आता बघू शकतो आपण हँडगार्ड वगैरे लावलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. तर भेटूया असेच एका इंटरेस्टिंग नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.